नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अनेक त्वचा रोगावर गुणकारी असणारी आणि पित्ताचा त्रास कमी करणारी पात्रीची भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, पात्रीची भाजी बनवण्यासाठी मी इथे फ्रेश अशी ताजी पात्रीची भाजी घेतलेली. पहा, त्याचे असे पानं पानं तोडून घेतलेले आहेत. आणि ही पात्रीची भाजी आपल्याला पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेतामध्ये किंवा जिथे जागा शिल्लक असेल तिथे सुद्धा ही उपलब्ध होते. तर तुम्हाला कुठे मिळाली अशी पात्रीची भाजी तर तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, खूप गुणकारी आहे. आता ही भाजी बनवण्यासाठी इथे आपल्याला ही भाजी घेतली आहे ना, ती भाजी अशी दोन तुकडे जरी केले ना असे, हे पहा अशा पद्धतीने तरी पण चालेल. किंवा ही भाजी तुम्ही अशी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्याने डायरेक्ट चिरून घेऊन जरी केली ना तरीसुद्धा एकदम भारी होते. तर मी मिठाच्या पाण्यामध्ये वाफवून भाजी कशी बनवायची ते एकदा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता चॅनलवरती. आणि आता ही मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता ही भाजी मी डायरेक्ट मिठाच्या पाण्याने धुवून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने चिरून घेणार आहे आणि भाजी बनवायला घेणार आहे. आता ही भाजी बनवण्यासाठी धुवून घ्यायची ना आपल्याला भाजी, तर मी इथे छोट्या परातीमधून मोठ्या परातीमध्ये ही भाजी काढून घेतलेली आहे. आता ही भाजी जमिनीवरच येते ना, त्यामुळे ह्या भाजीवरती किडे वगैरे, मावा वगैरे किंवा माती भरपूर प्रमाणामध्ये असते. तर आपल्याला ही भाजी ना अशी मस्त 2-4 पाण्याने धुवून घ्यायची, अशी व्यवस्थित धुवून घ्यायची आणि नंतर अशी जुळून बारीक अशी आपण कांद्याची पात वगैरे कशी चिरतो त्या पद्धतीने चिरून घ्यायची. हे पहा, आपण भाजी धुत असताना सगळी या भाजीवरची माती ना अशी परातीमध्ये छोटे छोटे कण आलेले आहेत. आता हे भाजी आपल्याला अशीच दुसऱ्या परातीमध्ये घेऊन ना वरची वर अशी भाजी ही काढून घ्यायची आणि परत ते असेच 2-3 पाण्याने करत आपल्याला धुवून घ्यायची. आता हे शिल्लक राहिलेलं खालचं पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. आता असंच करत मी ही भाजी 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे. हे पहा, 2-4 पाण्याने स्वच्छ धुवून आहे ना मी ही भाजी अशी बारीक चिरून घेतलेली आहे चाकूच्या मदतीने आणि ही एका टोपामध्ये काढून घेतलेली आहे. आपल्याला भाजी धुण्याच्या नंतर धुतली ना भाजी नंतर आपल्याला चिरून घ्यायची आहे, नाहीतर अगोदर चिरून आपण नंतर जर धुवून घेतली ना तर हिचे जे गुणधर्म आहेत ना ते पाण्याबरोबर निघून जातात. आता आपली ही भाजी चिरून झालेली आहे. आता आपण पुढची कृतीकडे वळूया. हे पहा, आता भाजी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा कांदा आहे ना असा बारीक उभा चौकोनी कापून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या आहेत ना अशा ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा कट करून घेतल्या ना छोट्या नकलून तरी पण चालतील. आणि 5 ते 6 हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता. तुम्ही अशा नकलून जरी टाकल्या ना तरी पण चालतील, पण नकलून टाकल्यामुळे ना मुलांच्या दाताखाली आले की मुले मग भाजी खायला कंटाळा करतात, त्यामुळे मी अशी ठेचा करून टाकत असते. आणि आता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून आता तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. तेल पण आपलं छान प्रकारे तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण लसूण घालून घेणार आहे. मी लसूण थोडा जास्तीचाच वापरलेला आहे, कारण लसूण थोडा जास्त वापरला की आपली भाजी ना एकदम भारी बनते. आता लसूण आपल्याला लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की त्यामध्ये लगेच आपल्याला आता बारीक कट करून घेतलेला कांदा आहे ना तो टाकून घ्यायचा आहे. कांदा पण आपल्याला छान गुलाबी रंगावर येईपर्यंत मस्त एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला पटकन परतावा म्हणून त्यामध्ये मी चवीपुरतं जे मीठ घेतलेलं आहे ना भाजीसाठी ते टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपला कांदा पटकन परतला जातो. हे पहा, आता आपला कांदा पण आहे ना छान मस्त लाल रंगावरती परतून झालेला आहे. त्यामध्ये जो आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घेतला आहे ना तो आपण घालून घेणार आहे. हिरव्या मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत आपण आता ही मिरची ना तेलामध्ये मस्त अशी एकसारखी हलवत परतून घेणार आहे. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे पात्रीची भाजी करून पहा, एकदम भारी बनते आणि खायला सुद्धा ही भाजी एकदम भारी लागते. गरम गरम ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आणि पात्रीची भाजी एकदम भन्नाट असा बेत होतो. आणि ही भाजी अतिशय गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी, त्यामुळे ही भाजी नक्की तुम्हाला जर कुठं भेटली तर तुम्ही आवर्जून बनवून खा. आता आपली मिरची पण छान प्रकारे परतून झालेली आहे. तर त्यामध्ये आपण जी भाजी धुवून घेतली होती ना बारीक चिरून ती घालून घेणार आहे आणि ती भाजी आता आपल्याला या तेलामध्ये आणि त्या फोडणीमध्ये मस्त अशी खालवर करून मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा, आता ही भाजी ना पूर्णपणे मी या फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण अशीच 4-5 मिनटं ना मीडियम गॅसवरती झाकण ठेवून शिजून घेऊ. आता भाजी शिजते तोपर्यंत आपल्याला खलबत्त्यामध्ये जाडसर असे थोडेसे शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत. हे पहा, आता 2 मिनिटं झालेले आहेत. आपल्याला मध्ये मध्ये ही भाजी उघडून पाहायची आहे आणि एकदम असं ह्या भाजीला पहा असं अंश तेला मिठाचं पाणी सुटलेलं आहे. ह्याच पाण्यामध्ये आपली ही भाजी शिजली जाते, एक्स्ट्राचं पाणी टाकायची गरज पडत नाही.
हे जे तेला मिठाचं अंगचं पाणी सुटतं ना, त्या पाण्यामध्येच ही भाजी छान शिजते. ही भाजी खूप गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी आणि कंबर दुखीचा त्राससुद्धा किंवा मुतखड्याचा त्रास अशा अनेक आजारांवरती ही भाजी गुणकारी आहे. आता ह्याच अंगच्या पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी ना अजून 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे.